हा, होय, बरोबर आहे की. अरे मी ते सांगालतो की मी. अरे अरे तू बघू नको म्हणून सांगितलं की तुला मी.
तुला कोण बघायला? तुला काय सोनू लागले काय?
अरे हाय, बरोबर आहे की खरं. मी काय सांगालो माहिती काय? तू ऐकून घे रे पहिला. अरे तू बघू नको म्हणून सांगितलं की तुला.
तुला काय सोनू लागलंय का तुझ्याकडे बघायला?
अरे बरोबर आहे रे, तुला बसू नको म्हणून सांगितले ना मी एकदा.
तुला काय प्रॉब्लेम आहे इथे बसलो तर?
अरे बसायचं नाही रे, तुला किती वेळा सांगायचं सारखं मर्दा, काय डोसकं फिरवलं जाबा तू एक.
काय लागलंय बसणं?
अरे
काय चाललंय तुझं?
अरे
इथं बसू नको, तिथं बसू नको, कुठं बसू मग?
अरे बाबा, तू काय डोकं फिरवलं?
हा.
फोन मी काय सांगालोय, तिथं बसू नको म्हणून सांगालोय मर्दा मी. अरे तेच सांगालोय मी.
काय खुळा का?
अरे ते, अरे होय, तेच सांग.
खुळ्या पडायला झालंय काय ते?
कोण?
ते आपलं हे, संजय.
बरं झाले.
हा, मग काय <laughs> बघितलंच काय?
काय झाले?
बघितलं जाऊन बघ जा.
बघावतो बघावतो तर काय झाले, खुळ कसं झाले ते बघावतो.
चल बघ ते काय काय फळं पडेल, काय बडबडाले.
थांब की थांब.
अरे मर्दा नाही ते काय खुळं झालं वाटत झालं तुला.
अरे तेच सांगायला रे मी, मग ते मग ऐकायलाच तू मर्दा वाटत तू जरा सुद्धा.
अरे हेडफोन आहे रे हे, तू काय हे खुळा झालं नाही?
तुमचं एक काम अधिक करणार रे, काय डोसकं फिरव काय
चल, तुझ्यामुळे तिच्यामुळे त्याला खुळं म्हणायला लागलाय, ते हेडफोन वर बोलायला लागलाय आणि तुला काय समजलं नाही? मला मार खायला लागला.
हम्म. ते मोबाईल दे जरा, फोन लावायचा तो मोबाईल दे की.
मोबाईल झालाय शाने.
हम्म. अरे मोबाईल दे, मोबाईल वाला लागणार फोन, तिथं आजी आले तिथं.
मोबाईल मी कोणाला देत नाही. झालाय शाने तुझा.
अरे मोबाईल दे रे.
जा.
अरे मोबाईल, अहो अहो थांबा, अहो थांबा हो.
काय झालं त्याच्या काय पाठी लागला?
अहो काय समाजसेवा जेव्हा सगळं धब्बाच आहे ह्यो.
अहो समाजसेवा मी माझ्यासारखं कोण समाजसेवा करत नाहीत.
समाजसेवा कोण करत नाही. अहो त्याला एक फोन आहे की नाही, तिथं आजी थांबले आमची, त्या फोन मागालतो जरा, फोन करायला.
एवढंच वय हे घे फोन घे.
मग तुम्ही समाजसेवा करताय होय?
वय समाजसेवा घेते की फोन घे.
आता फोन घेऊन काय उपयोग नाही हो. आता कसं झालं, तिथं आजी आला असेल, आता लय वांदा झाला उशीर.
मग
एक काम करा, मला माझ्या पायात चप्पल नाही हो, चप्पल तेवढं एक तासभर देताय का? लगेच आणून देतोय की.
मग काय करू मी आता?
तुम्ही काय करू नका, एक चप्पल तेवढं द्या मला बा, लगेच.
अरे काय शाण्यास काय काय खोळायचं काय?
अहो समाजसेवा करताय की तुम्ही?
अहो समाजसेवा करते मग बिन अनवाणी मी थांबवलं.
अहो एक तासासाठी हो चप्पल, हो हो, हो ऐका ना, चप्पल द्या हो.
हॅलो ड्रायव्हर, कुठं आहेस रे तू? अरे मिटिंगला जायचं आहे, तुला काय आहे की नाही रे जरा तर? हा ये ये लवकर ये.
अरे गणपतराव, अरे काय रे?
काय नाही, मला आता बघ तुझ्या संग बोलायला वेळ नाही, मी जरा कामात आहे. ए, इकडे इकडे इकडे.
काय किंमत नाही काय नाही, असं लय मोठा झालाय नाही.
अरे तसं नव, अरे मला सांग तू, माझ्याकडं 10 गाडी आहेत, 12 गुंठ जागा आहे, 12 एकर. आणि तुला सांगतो आता गाड्या जातील की नाही रोडवर तेवढे मी दिले तिथं. काय तुझ्याकडे काय आहे रे?
अरे माझ्याकडे फक्त एक मुलगा आहे आणि त्याची गर्लफ्रेंड म्हणजे तुझी मुलगी आहे.
हा
अरे काय
अरे
अरे संजू, काय करायलाय?
काय काय
काय ते जपान मध्ये काय नवीन मशीन आलं की चोर पकडायची? हा चोर पकडल्यात.
हा, मग ते अमेरिकामध्ये तिथं पण मशीन आणल्यात, तिथं तू किती 30 चोर पकडले.
काय
अरे भुसनाळीच्या न इंडियात आहे एक दिवस झालं मशीन आले की.
चांगलं.
मग हे किती का पडले?
सापडते कुठं, मशीनच चोरून नेल्यात तू जोरात.
अरे हे काय तंबाखू खायले? अरे काय दिसते का नाही? किती मोठ्या अक्षर मध्ये लिहिले बघ, काय लिहिले बघ ते पहिला वाच.
अरे मोठ्या अक्षरात किती बी लिहून दे, आम्ही सगळी खतरोके खिलाडी आहे. हे अण्णा येतो ना.
हे घे येतो ना आणि मळ पण ना.
अरे नाटकात नंबर एक काढलाय का तुम्ही?
भारी.
पट्टी तुम्ही काय आज फळा केला तुम्ही?
काय आहे का नाही? ते तिकडे शेवटी आम्ही.
काय असून दे, पार्टी वगैरे प्यायला
अरे पार्टी स्टिंग बिंग आणून त्या जवळ.
अरे टिंग पितोय आम्ही.
काय फिरायला जायचं नियोजन आहे, कुठं जायचं?
तेच म्हणालो रे, कुठं फिरायला जायचं म्हणालो मी. हा ह्याला जाऊया की रे जीवदानीला. अरे काय पॉइंट आहे माहिती आहे
जीवदानी काय फळबेळ लागले काय तुला?
मी गेलो नाही रे म्हणून म्हणालो.
हे अरे पायऱ्या कसल्या आहेत त्याला तिथं?
काय त्याला का होते
हा शेरच पाहिजे त्याला.
शेअर पाहिजे त्याला.
हा मग
अरे मी हाय की तर शेर.
ये आला बघ शेर.
अरे शेअर नाही रे, पावशेर आहे.
एवढी काठी तुटत आणि एक शेर म्हणे.
ले, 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 ले.
अरे देवा, अनेक विचारू काय?
विचार विचार नाता, विचार.
मी एवढं कष्ट करतोय दिवस दिवसभर, खरं तासा तासाला मी घरला येतोय आणि माझी पोरं सकाळी जाऊन रात्री घरला येतात.
तुझं लगीन झाले?
होय.
मग पोरांचं बी लगीन कर.
हा.
ते बी येतील की तासा तासाला.
हा? अरे देवा, काय हे?
हो काका, लग्नाच्या वरात दिसायला आणि तुम्ही बंबड्या का हो?
अरे बाबा, ह्याची गेल्या पोरगी फोन ग बस बाबा.